जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maharashtra Green Army या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरती 2024मध्ये ज्या जागा निघल्या आहेत त्या सर्वांच्या घटकनिहाय आपण त्याच्या पात्रता, शैक्षणिक अर्हता, मैदानी चाचणी कशी आहे, सिलेबस काय आहे आणि कागदपत्रे किती लागणार आहे आणि अर्ज आपण कुठे कुठे करू शकतो, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, 2024मध्ये काय झालेलं आहे, आता आपण मागच्या वर्षी बघितलं तर असा काही उल्लेख नव्हता, पण यावर्षी बघा एक उमेदवार 5 अर्ज करू शकतो. त्यामध्ये बघा त्यांनी 5 घटक केलेले आहेत. त्या 5 घटकामध्ये घटक 1मध्ये जिल्हा शहर पोलीस, ग्रामीण आणि लोहमार्ग ॲड केलेलं आहे. 2 नंबरमध्ये SRPF आहे सर्व, 3 नंबरमध्ये कारागृह आणि 4 नंबरमध्ये चालक पोलीस आहे आणि 5 बँड्समन जे पात्र असतील. तर असे 5 विद्यार्थी आपण फॉर्म भरू शकतो जर आपण क्वालिफाय असेल तर, आणि नसेल तर आपण आता यावर्षी आधार क्रमांकसुद्धा घेत आहे. त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक फॉर्म भरा, फॉर्म रद्द होणार नाही याची काळजी घ्या. येथे हायलाईट त्यांनी करून दाखवलेलं आहे आणि प्रत्येक अर्जाचा स्वतंत्र चलन लागणार आहे. तर बघूया आता आपण आता काय होतं पुढे. चला तर मित्रांनो सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण बघूया जिल्हा पोलीसपासून. तर बघा एकूण 9595 जागा आहेत. यामध्ये 46 संवर्गामध्ये डिवाईड केलेलं आहे आणि या सर्वांचं मिळून एक घटक आहे. यातून तुम्हाला एकच पद निवडायचं आहे भरण्यासाठी. यामध्ये जिल्हा शहर पोलीस आहे, लोहमार्ग, ग्रामीण सर्वांचं मिळून एक घटक आहे. तर या जागा बघून घ्या आणि आपण बघूया आता पात्रता काय काय आहे. तर बघा मित्रांनो, 5 मार्च 2024पासून फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. अंतिम दिनांक आहे 31 मार्च आणि यासाठी परीक्षा शुल्क आहे बघा, खुला प्रवर्गासाठी 450 रुपये आहे आणि मागासवर्गासाठी 350 रुपये. आणि घाई करू नका मित्रांनो, बघा 1-2 दिवस वाट बघा, कुठल्याही चुका करू नका. सर्व कागदपत्रे अगोदर रेडी करून ठेवा, कारण एकदा फॉर्म भरल्यानंतर पुन्हा डॉक्युमेंट चेकिंगच्या वेळेस प्रॉब्लेम येतो. त्यामुळे कुठलीही घाई न करता काळजीपूर्वक पूर्ण व्हिडिओ बघा आणि काही प्रॉब्लेम असेल तर विचारा. तर आपण बघूयात आता कागदपत्र काय लागणार आहे. जिल्हा पोलीस शिपाई म्हणजे सर्वांसाठी हेच कागदपत्र आहे. सर्वप्रथम बघा तुमचं 10वी आणि 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट, उत्तीर्ण प्रमाणपत्र, त्यानंतर जन्म दाखला ज्यामध्ये तुमच्या जन्माचा पुरावा असेल असा, त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर बघा कास्ट सर्टिफिकेट, जातीचे प्रमाणपत्र. त्यानंतर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, व्हॅलिडिटी असेल तर द्या, नंतर जॉईन झाल्यावर देता येतो. त्यानंतर MSCIT compulsory आहे. त्यानंतर खेळाडू प्रवर्गात असाल तर खेळाडू ते पण पडताळणी केलेलं सर्टिफिकेट. त्यानंतर नॉन क्रिमिलेअर ज्यांच्यासाठी लागणार आहे ते लवकर काढून घ्या मित्रांनो, मार्चनंतर बदलणार आहे पुन्हा. त्यानंतर माजी सैनिकांसाठी असेल ते डिस्चार्ज प्रमाणपत्र, होमगार्डसाठी दिवस पूर्ण केलेले आवेदन अर्ज करता येईल. त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पोलीस पाल्य, अनाथ, अंशकालीन आणि EWS प्रमाणपत्र जे प्रवर्गातून फॉर्म भरणार आहेत ते. त्यानंतर NCC प्रमाणपत्र इत्यादी तुम्हाला कागदपत्र हे तयार करून ठेवायचं आहे. त्यानंतर बघा आता जिल्हा पोलीस गट क पहिले सांगितलं तुम्हाला 46 जिल्हे किंवा आपण त्यांना प्रवर्ग म्हणूयात, त्यापैकी एक निवडायचा आहे तुम्हाला. त्यासाठी बघा वयोमर्यादा काय मित्रांनो, तर ॲड निघलेली आहे आणि शेवटची तारीख आहे 31 मार्च 2024. तर या तारखेपर्यंत तुमचं वय किमान 18 वर्ष असायला हवे आणि मॅक्झिमम 28 वर्ष खुला प्रवर्गासाठी आणि मागास प्रवर्गासाठी किमान 18 आणि मॅक्झिमम जास्तीत जास्त 33 वर्ष. आता वय वाढण्यासाठी प्रयत्न चालू आहे, त्यामध्ये जर ॲड झालं तर अपडेट येईल, नाहीतर मग हेच धरण्यात येईल 18 ते 33 वर्ष. प्रकल्पग्रस्तांसाठी 18 ते 45 वर्ष, भूकंपग्रस्त 18 ते 45 वर्ष. बघून घ्या मित्रांनो, वय बघून घ्या. त्यानंतर माजी सैनिकांसाठी बघा वय 18 वर्ष ते सेवेचा कालावधी. त्यानंतर अनाथ प्रवर्गासाठी 18 ते 33च आहे. त्यामध्ये बघा मित्रांनो शैक्षणिक अर्थ बघा, शैक्षणिक अर्थ म्हणजे 12वी पास कंपल्सरी आहे. तर 12वी पास नसेल तर त्याच्या समकक्ष ज्या काही शासनाने ठरवलेल्या डिग्र्या दिलेल्या आहेत तर याचं ते दिलेलं आहे शासन निर्णय वगैरे, ते तुम्ही बघून घ्या. ज्यांचं कोणाचं 12वी नसेल किंवा डिप्लोमा इंजिनिअरिंग वगैरे असेल तर ते सुद्धा समकक्ष चालतं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो शारीरिक पात्रता बघूयात आपण. तर जिल्हा पोलीस शिपाईसाठी महिलांसाठी 155 सेंटीमीटर उंची असायला हवी, पुरुषांसाठी 165 सेंटीमीटर कमीत कमी. तृतीयपंथी असेल तर जे पुरुष असतील त्यांना 155 आणि जे स्त्री असेल त्यांना 155 किंवा पुरुष असेल 165. त्यानंतर बघा छाती पुरुष उमेदवारांसाठी 79 सेंटीमीटर कमीत कमी असायला हवी, जास्तीत जास्त चालते आणि त्या फुगल्यानंतर 5 सेंटीमीटरचा त्यात फरक पडला पाहिजे. त्यानंतर यात सूट बघा कोणाकोणाला मित्रांनो, यामध्ये जे नक्षलग्रस्त भागातले रहिवासी आहे अनुसूचित जमातीतील त्यांना हाईटमध्ये सूट आहे, किंवा जे नक्षलग्रस्त भागात ड्युटी करताना जे मरण पावलेले असतात त्यांच्या पाल्यांना वगैरे, आणि खेळाडू जर असेल, खेळाडू उमेदवारांसाठी सुद्धा 2.5 सेंटीमीटर हाईटमध्ये सवलत आहे. तुम्ही सविस्तर बघून घ्या. त्यानंतर बघा अन्य अर्हता बघा, MSCIT certificate आणि ड्रायव्हिंग लायसन्स देणे बंधनकारक आहे. चालकसाठी सुद्धा ड्रायव्हिंग लायसन्स तर लागणारच आहे, पण आपण असा फॉर्म भरला असेल जिल्हा पोलीस शिपाई यांनासुद्धा ड्रायव्हिंग लायसन आणि MSCIT देणं बंधनकारक आहे. ठीक आहे. तर जिल्हा पोलीससाठी आता आपण बघूया शारीरिक चाचणी. तर बघा, शारीरिक चाचणीमध्ये पुरुष उमेदवारांसाठी 3 इव्हेंट असणार आहे, 1600 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक. त्यामध्ये 20, 15, 15 याप्रमाणे 50 पैकी हे ग्राउंड होणार आहे. आणि महिला उमेदवारांसाठी 800 मीटर आहे 20 गुणांना, 100 मीटर आहे 15 गुणांना आणि गोळाफेक आहे 15, असे 50 गुण. तर शारीरिक चाचणी बघून घ्या, 50 पैकी होणार आहे 3 इव्हेंट. त्यानंतर लेखी चाचणी बघा मित्रांनो, लेखी चाचणी म्हणजे जे ग्राउंडमध्ये किमान 50% गुण घेणं बंधनकारक आहे. त्यानंतर 1:10 प्रमाणात रेशो लावणार आहे आणि त्यानंतर लेखीसाठी ते क्वालिफाय करतील. तर आता आपण लेखीचा सिलेबस बघूत. तर बघा मित्रांनो, लेखीमध्ये संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकात एका पदाकरिता एकाच दिवशी लेखी घेण्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तर यावर्षी असे होऊ शकते मित्रांनो. बघा, लेखी परीक्षेमध्ये आपल्याला 4 विषयांचा अभ्यास करायचा आहे मुख्यत्वे. एक अंकगणित असेल, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, त्यानंतर बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण असे 4 विषय 25-25 प्रमाणात मार्कामध्ये डिवाईड केले जातील आणि 100 मार्काचा तुमचा पेपर असेल. तर हा झाला लेखीचा सिलेबस. हा सिलेबस बघून घ्या. जिल्हा पोलीस शिपाई भरतीच्या जागा बघितल्यानंतर आता आपण राज्य राखीव पोलीस बलच्या जागा बघूयात आणि त्यांची पात्रता बघूयात, ज्याला आपण SRPF state reserve police force असं म्हणतो. तर बघा, यांच्या 19 संवर्गामध्ये जागा आहे 4349 एकूण. यापैकी तुम्हाला एक फॉर्म भरायचा आहे. तर आपण बघूयात पात्रता. तर बघा मित्रांनो, यामध्ये बघा थोडासा जिल्हा पोलीसपेक्षा थोडा वयामध्ये फरक आहे, काळजीपूर्वक बघा. येथे कमीत कमी खुल्या प्रवर्गासाठी 18 वर्ष आणि मॅक्झिमम जास्तीत जास्त 25 वर्ष वय पाहिजे. मागास प्रवर्ग असेल तर 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 30 वर्ष पाहिजे, जे की जिल्हा पोलीसला 33 वर्षापर्यंत सूट होते, येथे 30 वर्षच पाहिजे.
प्रकल्पग्रस्तासाठी सेम आहे 18-45 आणि खेळाडू उमेदवार असेल तर त्यांना थोडी सवलत आहे 18 ते 35 वर्ष. वय बघून घ्या मित्रांनो. जिल्हा पोलीसला 3 वर्षे जास्त आहे, जे की SRPFला 30च आहे, तिथे 30 आहे. बाकी बघा मित्रांनो, पोलीस पाल्य आणि गृहरक्षक होमगार्डसाठी बघून घ्या, वय 5-5 वर्ष कमी आहे. शैक्षणिक अर्हता सेमच आहे SRPF आणि जिल्हा पोलीस, 12वी पास आणि समकक्ष असेल तर तुम्ही क्वालिफाय. त्यानंतर बघा मित्रांनो, हाईटमध्ये इथे जे की जिल्हा पोलीसला 165 सेंटीमीटर पाहिजे होती, ते SRPFला 168 सेंटीमीटर हाईट हवी असते, 3 सेंटीमीटर जास्त आहे हाईट. आणि येथे महिला उमेदवार फॉर्म नाही भरत, महिला उमेदवारांच्या जागा नसतात, येथे फक्त पुरुष असतात. आणि छातीमध्ये बघा 79 सेंटीमीटरच आहे, फुगवून 5 सेंटीमीटरचा फरक हवा. हाईट मात्र 168 सेंटीमीटर SRPFला लागते. त्यानंतर बघा अन्य अर्हता सेमच आहे जिल्हा पोलीस आणि हाईटमध्ये कोणाला सूट वगैरे आहे ते सेम जिल्हा पोलीससारखं. नक्षलवादीमध्ये जे आहेत अनुसूचित जाती त्यांच्यासाठी हाईटमध्ये सवलत आहे. त्यानंतर आता आपण बघूयात मैदानी चाचणी कशी असते SRPFची. तर बघा यामध्ये सुद्धा बदल आहे. जिल्हा पोलीसला 1600 मीटर असतं तर SRPFला 5 किलोमीटर असते. 50 गुणांसाठी 100 मीटर असते 25 गुणांसाठी आणि गोळाफेक असतं 25 गुणांसाठी. तर SRPFचं ग्राउंड हे 100 पैकी असते, जिल्हा पोलीसचं ग्राउंड असतं 50 पैकी. तर यापैकी जे कमीत कमी 50% गुण घ्यावे लागतात. त्यानंतर 1:10 रेशो आणि त्यानुसार लेखीसाठी मेरिट लागते. लेखीचा सिलेबस मात्र सेमच आहे. 4 विषय, अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण. सिलेबस सेम आहे आणि मैदानी चाचणीमध्ये मात्र फरक आहे. ठीक आहे. SRPFला 5 किलोमीटर आहे मित्रांनो, बघून घ्या. जिल्हा पोलीसला 1600 मीटर आहे. तर आपण आता चालक बघूयात. आपण जिल्हा पोलीस शिपाईची जागा बघितल्या, पात्रता बघितली, SRPF बघितली. आता आपण चालक पोलीस शिपाईच्या पात्रता, जागा आणि सिलेबस बघूयात. तर बघा मित्रांनो, एकूण जागा चालकच्या 1686 आहेत. 26 संवर्ग मिळून त्यांनी जागा काढल्या आहेत आणि हा एक घटक आहे. यापैकी तुम्ही एक फॉर्म यात भरू शकतात ज्यांच्याकडे लायसन असेल. तर बघूयात आपण काय काय पाहिजे. तर यामध्ये बघा एकूण 26 प्रवर्गात आहे. त्यामध्ये वयोमर्यादा बघूयात आपण आता चालकसाठी काय पाहिजे. तर बघा खुला प्रवर्गासाठी 19 वर्षे आहे, कंपल्सरी 19 आहे. जिल्हा पोलीस आणि SRPFमध्ये जी 18 होती इथे ती 19 आहे आणि जास्तीत जास्त 28 वर्ष खुला प्रवर्ग आणि मागास प्रवर्ग असेल तर कमीत कमी 19 वर्ष आणि जास्तीत जास्त 33 वर्ष असायला हवी. त्यानंतर प्रकल्पग्रस्त 19-45, भूकंपग्रस्त 19 ते 45 यामध्ये आहे. खेळाडूमध्ये सुद्धा सूट दिलेली आहे. त्यामध्ये शैक्षणिक अर्थ बघा, 12वी पास कंपल्सरी आहे चालकसाठी सुद्धा. त्यानंतर समकक्ष असेल तर ते तुम्ही बघून घ्या, डिप्लोमा वगैरे असेल तर. त्यानंतर शारीरिक पात्रतामध्ये बघा मित्रांनो, महिला उमेदवारांना जिथे जिल्हा पोलीसला 155 सेंटीमीटर हाईट हवी होती, इथे 158 सेंटीमीटर आहे महिला उमेदवारांसाठी. पुरुष उमेदवारांसाठी 165 सेंटीमीटर पाहिजे. छाती सेम आहे 79 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटरचा गॅप. त्यानंतर तृतीयपंथी असेल तर त्यांनासुद्धा 158 सेंटीमीटर हाईट असेल महिला, आणि पुरुष असेल तर 165 सेंटीमीटर. त्यानंतर अन्य अर्थामध्ये बघा मित्रांनो, तुम्हाला जर चालक पदाचा फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडे उमेदवाराने पोलीस शिपाई चालक पदासाठी अर्ज करताना प्राधिकृत केलेले सक्षम प्राधिकारी यांनी अदा केलेले हलके वाहन म्हणजे LMVचं तुमच्याकडं TRचं लायसन असायला हवे किंवा LMV पण चालेल. LMV TR यापैकी कोणतेही एक वैध एक्सपायर न झालेले लायसन तुमच्याकडं पाहिजे, तरच तुम्ही चालकसाठी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर बघा, जेव्हा तुमची जॉईनिंग होईल त्यानंतर तुम्हाला 5 वर्षाच्या आत HPMV किंवा HGVचं लायसन तुम्हाला काढावं लागेल नंतर जॉईन झाल्यानंतर. त्यानंतर MSCITचं प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला सादर करावं लागेल 2 वर्षाच्या आत. त्यानंतर बघा, आता मैदानी चाचणी बघा चालक उमेदवारांची, यामध्ये 1600 मीटर आहे 30 गुणांसाठी आणि गोळाफेक आहे 20 गुणांसाठी. पुरुष दोनच इव्हेंट आहे आणि महिलांसाठी सुद्धा 2 इव्हेंट आहे, 800 मीटर आणि गोळाफेक 50 गुणांची. तर बघा मित्रांनो, त्यानंतर 50 गुणांची तुमची क्वालिफाईंग टेस्ट होणार आहे. त्यामध्ये हलके मोटार वाहन चालवणे 25 गुण आणि जीप प्रकारातील वाहन चालवणे 25 गुण याची तुमची एक कौशल्य चाचणी होते नंतर ड्रायव्हरसाठी फक्त. आणि यापैकी जे 50% गुण घेतात त्यानुसार 1:10 प्रमाणात लेखीसाठी क्वालिफाय होतील. तर लेखीचा सिलेबस बघूया आपण आता चालक पदासाठी. तर बघा मित्रांनो, लेखीमध्ये येथे 5 विषय आहेत, 4 जे की जिल्हा पोलीस आणि SRPFला होते तेच आहे. एक नवीन विषय आहे मोटार वाहन चालवणे आणि वाहतुकीबद्दलचे नियम यात ॲड केलेले आहेत चालकसाठी. एवढाच एक चेंज आहे यामध्ये, बाकी सेम आहे. चालक भरती संदर्भात माहिती विचारतील 25 मार्कासाठी.
तर हा होता चालक पदासाठीचा माहिती. तर आता आपण कारागृह पोलीस शिपाईच्या जागा बघूयात, पात्रता बघूयात. तर 4 जिल्ह्यांमध्ये कारागृह पोलीस आहेत आपल्याकडे, एकूण 1800 जागा आहेत. आणि आता बघूयात काय काय पात्रता लागतात. आता बघा, कारागृह शिपाईमध्ये वयोमर्यादा काय आहे? तर बघा, कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 28 वर्ष खुला प्रवर्ग आणि मागास प्रवर्गासाठी कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 33 वर्ष. ठीक आहे. आणि प्रकल्पग्रस्त वगैरे बघून घ्या. महिला उमेदवारांसाठी सुद्धा किमान 18 वर्ष आणि सेम 28 वर्ष. त्यानंतर शैक्षणिक अर्हता बघा, कारागृह पोलीससाठी 12वी पास असणे आवश्यक आहे आणि समकक्ष असेल तर ते बघून घ्या तुम्ही, GR वगैरे व्यवस्थित वाचून घ्या, पण 12वी पास असणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, आता शारीरिक पात्रता बघा, जेल पोलीससाठी 155 सेंटीमीटर हाईट पाहिजे मुलींसाठी. त्यानंतर पुरुष उमेदवारांसाठी 165 सेंटीमीटर, त्यानंतर चेस्टमध्ये 79 सेंटीमीटर आणि 5 सेंटीमीटरचा त्यामध्ये फरक पाहिजे. त्यानंतर यामध्ये सुद्धा नक्षलग्रस्त भागातील जे अनुसूचित उमेदवार आहे त्यांना हाईट आणि चेस्टमध्ये सवलत आहे. तर बघा, जेल पोलीससाठी शारीरिक पात्रता बघून घ्या, सेम आहे, जिल्हा पोलीस आणि जेल पोलीससाठी सेम शारीरिक पात्रता आहे. त्यानंतर आता आपण बघूयात ग्राउंड कसं असेल, मैदानी चाचणी जेल पोलीससाठी. तर पुरुष उमेदवारांसाठी 3 इव्हेंट असणार आहे, 1600 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक. आणि महिला उमेदवारांसाठी सुद्धा 3 इव्हेंट, 800 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक. एकूण 50 गुणांची मैदानी चाचणी होईल, त्यापैकी 1:10 प्रमाणात रेशो लागेल आणि ते लेखीसाठी क्वालिफाय होतील. आता लेखीचा सिलेबस बघा, जेल पोलीसचा आणि जिल्हा पोलीसचा सेम आहे. यामध्ये अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण एकूण 4 विषय 100 गुणांची लेखी परीक्षा होईल. 90 मिनिटे वेळ असेल. तर बघा, शारीरिक पात्रता, लेखी आणि वय आपण बघितलं कारागृह पोलीस. त्यानंतर या काही सूचना आहेत. तर बघा, ज्या उमेदवारांना नॉन क्रिमिनल द्यायचं असतं प्रमाणपत्र त्यांनी लगतच्या आर्थिक वर्षाचे म्हणजेच त्यावर 2023-24 असे त्यामध्ये उल्लेख केलेला असला पाहिजे, ते अनिवार्य आहे. नसेल तर काढून घ्या लवकरात लवकर, असेल तर काही हरकत नाही, 3 वर्षाचं असतं कोणाचं ते चालतंय.
नॉन क्रिमिनल झालं. त्यानंतर बघा, आता जे की मी सुरुवातीला म्हटलो होतो, उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्रात एका घटकातच अर्ज करू शकतो असे इथे लिहिलेलं आहे. त्यामुळे इथे स्पष्ट अक्षरात लिहिलेलं आहे, जे की मागच्या वर्षी नव्हतं. त्यानंतर बघा मित्रांनो, महत्त्वाची सूचना, अर्जदार पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक, पोलीस समादेशक यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई, पोलीस चालक, बँड्समन, राज्य राखीव पोलीस, कारागृह पोलीस अशा एकूण 5 पदांकरिता प्रत्येक पदाकरिता फक्त एक, प्रत्येक पदाकरिता फक्त एक याप्रमाणे 5 स्वतंत्र अर्ज दाखल करू शकतो, पण त्यांना परीक्षा शुल्क वेगवेगळे लागणार आहे. ठीक आहे. आणि तुम्ही जर 5ही पदांना क्वालिफाय असेल तर तुम्ही ते 5ही फॉर्म भरू शकतात. त्यानंतर हे काही आपल्याला हमीपत्र द्यावे लागतात ड्रायव्हिंग लायसन्सचं. त्यानंतर हे हमीपत्र आहे, राजीनामा दिल्यास आपल्याला ते वेतन त्यांना परत द्यावं लागते. त्यानंतर हे हमीपत्र आहे, आपल्या जन्मतारखेची नोंद काही चूक असेल तर ते हमीपत्र द्यावं लागते. चालक पदासाठी सुद्धा आहे. तर हे झालं चालक पदाचं. आता आपण बघूया बँड्समन. आपण बघूयात आता बँड्समन पदासाठी लागणारी अर्हता आणि शारीरिक चाचणी काय असते वगैरे. तर बघा मित्रांनो, बँड्समनचं 10 घटकामध्ये जागा निघलेल्या आहेत आणि त्यांच्या अशा स्वतंत्र जागा नसतात. आताच्या मुंबई बँड्समन 24 जागा आहेत त्या मुंबई पोलीसच्याच याच्यात ॲड आहे. छत्रपती संभाजीनगर येथे 8 जागा आहेत, नांदेड 6 जागा, सिंधुदुर्ग 5 जागा, अहमदनगर 3 जागा, रायगड 9 जागा, सातारा 12 जागा, चंद्रपूर 9 जागा, ठाणे ग्रामीण 8 जागा आणि बुलढाणामध्ये 8 जागा. तर या त्या मूळ जाहिराती आहेत तिथेच असतात. फॉर्म भरताना तुम्हाला ते निवडावं लागतं तुम्ही जर पात्र असाल तर. तर बघूयात आपण यांची पात्रता काय असते. तर पोलीस शिपाई बँड्समनसाठी बघा मित्रांनो, वयोमर्यादा बघा, खुला प्रवर्ग कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 28 वर्ष, मागास प्रवर्ग 18 ते जास्तीत जास्त 33 वर्ष. सेम जिल्हा पोलीस आहे तेच आहे आणि बाकी पण सेमच आहे बँड्समन पोलीससाठी. आता बघूयात आपण शारीरिक आणि शैक्षणिक अर्थामध्ये. तर इथं बघा मित्रांनो, बँड्समनसाठी एक प्लस पॉईंट आहे का इथं तुम्हाला 10वी पास असेल तरीसुद्धा तुम्ही यात फॉर्म भरू शकता, पण तुमच्याकडं बँड्समन जे वाद्य आहेत त्यातलं वाजवायचं सर्टिफिकेट हवं आहे. तर हाईटमध्ये बघा, महिला उमेदवारांना 155 सेंटीमीटर, पुरुष उमेदवार 165 सेंटीमीटर, छाती 79 सेंटीमीटर कमीत कमी, फुगवून 5 सेंटीमीटरचा फरक असायला हवा बँड्समनसाठी. बाकी सर्व सूट आणि अटी शर्ती सेम आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, प्रात्यक्षिक चाचणी खालीलप्रमाणे घेण्यात येईल. जे बँड्समनचे जे वाद्य असतात ते वाजवायची तुमची एक प्रॅक्टिकल होईल.
तर बघा, शारीरिक चाचणीमध्ये तुम्हाला 3 इव्हेंट आहे. बँड्समनसाठी 1600 मीटर 20 गुण, 100 मीटर 15 गुण, गोळाफेक 15 गुण. महिला उमेदवारांसाठी 800 मीटर 20 गुण, 100 मीटर 15 गुण, गोळाफेक 15 गुण. अशा प्रकारे 50पैकी तुमचं शारीरिक चाचणी असेल. सेम पोलीस असते आणि बँड्समन पोलीस आणि जिल्हा पोलीस पगारही सेम असतो, फक्त कामात फरक आहे. दोन्ही पण सेम पोलीस आहे. त्यामध्ये अतिरिक्त कामंसुद्धा बँड्स पथकाला बजवावी लागतात आणि वाद्य वाजवण्याचा अनुभव असणेसुद्धा इथे आवश्यक दिलेला आहे. तर बघूयात आपण आता लेखी चाचणी. बघा, लेखी चाचणीचा सिलेबस सेम आहे. सर्व राज्यभर या घटकातील एकाच दिवशी होणार आहे. त्यामध्ये 4 विषय आहेत बँड्समनसाठी सुद्धा: अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण. 100 मार्काचा पेपर असेल, 90 मिनिटांचा वेळ असेल. बँड्समन पोलीससाठी आणि जिल्हा पोलीससाठी सेम सिलेबस आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये आपण आता सर्व पदांच्या शैक्षणिक अर्हता, मैदानी चाचणी, लेखी आणि सर्व प्रकारचे कागदपत्र वगैरे बघितली. तुम्हाला काही अडचण असेल, प्रश्न असेल तर त्यावर आपण नक्की व्हिडिओ बनवू. कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.